नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. मंडळी, हा व्हिडिओ मी बनवतोय एक अनाउन्समेंट करण्यासाठी आणि ती अनाउन्समेंट म्हणजे माझ्या नवीन नाटकाच्या संदर्भात आहे. या नाटकाचे प्रयोग कुठे कुठे आणि किती वाजता लागणार आहेत त्या संबंधात आहे. मी कुठलं नाटक करतोय, नाटकाची स्टारकास्ट काय काय आहे, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो मंडळी, भ्रमाचा भोपळा नावाचं नवीन मराठी नाटक येत आहे येत्या 21 नोव्हेंबर 2025ला. शुभारंभाचा प्रयोग आहे शिवाजी मंदिर इथे दुपारी 3:30 वाजता आणि हे नाटक लिहिलेलं आहे आचार्य आत्रे साहेबांनी. विजय केंकरे साहेब हे नाटक डिरेक्ट करतायत. नाटकाची भली मोठी स्टारकास्ट आहे. जवळजवळ आम्ही I think 11 कलाकार आहोत या नाटकात. त्याच्यात सुनील तावडे सर आहेत, शुभंकर तावडे आहे, चेतना भट आहे, मी आहे, अजिंक्य भोसले आहेत, अंकित म्हात्रे आहेत, पूजा गोरे, कांचन, अर्चना शर्मा, प्रसाद दादा आहे. सो असे जवळजवळ आम्ही 11 लोक या नाटकात आहोत. आणि प्रयोग आणि सगळ्यात main thing, last but not the least, Sanjay Narvekar sir या नाटकात आहेत. सो ही आहे या नाटकाची स्टार कास्ट. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की आत्ता नोव्हेंबरचे जे शोज लाईन्ड अप आहेत ते मी तुम्हाला सांगतो आणि खाली बुक माय शोची लिंकसुद्धा देतो, ज्याच्यावर क्लिक करून तुम्ही घर बसल्या या नाटकाची तिकीटं विकत घेऊ शकता. सो 21 नोव्हेंबरला दुपारी 3:30 वाजता शिवाजी मंदिर दादर इथे याचा पहिला प्रयोग होणार आहे. तुम्हा सगळ्यांची वाट बघतोय. दुसरा प्रयोग होणार आहे 22 नोव्हेंबरला दुपारी 4 वाजता, 4:30 वाजता. ते एकदा बुक माय शोवर <laughs> चेक करा, बट 4 असं पकडून चला, 4 4:30चा दुसरा प्रयोग आहे. तो आहे कालिदास नाट्यगृह मुलुंडला, म्हणजे माझं होम पिच आहे ते, कारण मी पण मुलुंडलाच राहतो. मग 23 नोव्हेंबरला 2 प्रयोग आहेत आणि ही दोन्ही प्रयोग आहेत पुण्याला. पहिला प्रयोग 23 नोव्हेंबरला होणार आहे दुपारी 12 वाजता बालगंधर्व नाट्यगृहात पुणे येथे आणि दुसरा प्रयोग होणार आहे संध्याकाळी 5:30 वाजता निळूभाऊ फुले नाट्यगृहात पुणे येथे. सो हे झाले फर्स्ट वीकेंडचं 4 शोजचं तुम्हाला डिटेल आत्ता याच्यात मी सांगितली आहे. त्यानंतर 29 नोव्हेंबर 2025ला याचा पाचवा प्रयोग होणार आहे. तो होणार आहे विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी येथे, दुपारी 4 4:30लाच आहे तो सुद्धा शो. आणि मग सहावा प्रयोग होणार आहे 30 नोव्हेंबरला पुन्हा एकदा शिवाजी मंदिर दादर येथे दुपारी 3:30 वाजता. सो जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य असेल या 6 प्रयोगाच्या व्हेन्यूमध्ये कुठला तुम्हाला जवळचा व्हेन्यू असेल तिकडे नक्की या. तुम्हा सगळ्यांची मी वाट बघतोय. जर तुम्ही या नाट्यगृहाच्या जवळपास राहणारे असाल तर करंट बुकिंग किंवा त्या नाट्यगृहात जाऊन तुम्ही करू शकता, नाहीतर जी मी तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे बुक माय शोची, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला ज्या व्हेन्यूवर येणं पॉसिबल आहे त्या व्हेन्यूला तुम्ही येऊ शकता. So when you are coming let me know. आणि तुमच्या सगळ्यांच्याच आत्तापर्यंत जसं बाबांवर तुम्ही खूप प्रेम केलं, बाबांना खूप भरभरून आशीर्वाद दिलात. आचार्य अत्रे साहेबांचंच पहिलं नाटक होतं मोरूची मावशी. आचार्य अत्रे साहेबांचं म्हणजे आचार्य अत्रे साहेबांनी लिहिलेलं मोरूची मावशी हे बाबांचं पहिलं नाटक होतं. सो त्या नाटकाने बाबांना खूप हात दिला, त्यांच्या करिअरला खूप एका वेगळ्याच लेवलवर नेऊन ठेवलं. मी आशा करतो की आचार्य अत्रे साहेबांचा आशीर्वाद मलासुद्धा लाभो आणि फक्त त्यांचा नाही तर आपल्या रसिक प्रेक्षकांचा सुद्धा, मायबाप रसिक प्रेक्षकांचा सुद्धा आशीर्वाद मला मिळो. आणि असंच बाबांना आणि इतर सहकलाकारांना जेवढं तुम्ही प्रेम कराल तेवढं नक्कीच मी तुम्हाला तुमचं मनोरंजन करीन आणि चांगल्या प्रकारे तुमच्यासमोर प्रेझेंट होण्याचा प्रयत्न करीन या नाटकाच्या माध्यमातून. सो वाट बघतोय तुमची, नक्की या. आत्ता हे नोव्हेंबरचे लाईंड अप शोज आहेत, डिसेंबरचे जेव्हा तारखा येतील त्याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ सांगेनच, म्हणजे डिटेलमध्ये त्या तारखा सांगेन व्हिडिओमध्ये. कृपा करून लाईक, शेअर आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे मराठी नाटकप्रेमी आहेत त्यांना कळू दे की नवीन नाटक येत आहे आणि नवीन नाटकाची स्टारकास्ट काय आहे आणि कुठे कुठे कधी कधी प्रयोग लागलेत ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.